सरसे बोर्ड. अरे तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मला माहिती आहे एक नंबर असणार. तर माझा डायलॉग मारतो. सकाळी उठलो, मोबाईल उचलला, कॅमेरा चालू केला आणि सुरू झालो. तर आज आहे dahi handi आणि dahi handi निमित्त मी मस्त मोठा व्लॉग बनवणार आहे. तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ मध्ये बनून राहा, फुल मजा येणार आहे, फटे मजा.
शेवट बघा.
हा लास्ट लाग दोन तीन पार्ट. <laughs> चला भेटूया आपण, कोण कोण आले बघूया. चला आता आपली पब्लिक आलेली आहे सगळी, एवढी पब्लिक आलेली आहे भाई. ले ए जवळ अरे आपले टॉपर आहेत, एवढे सगळे टॉपर आहेत. काय बोलतो, हाय कर. ए तर आपल्या अक्षय दादांना विचारू, दादा आता आपल्याला कुठे जायचं आहे?
आपल्याला आता गावदेवीला.
आपल्याला आता निर्भाती जाऊन सलामी द्यायची. किती थरांची?
आपल्याला द्यायचे सात थरांची.
सात थरांची सलामी द्यायची. बाय कडक भाई, काही आशीर्वाद बोलते भाई.
एकदम कडक लावायचे. हा, काय आशीर्वाद.
आपल्या सोबत आहे माईक, रात्री सोडणार की नाही आता?
हा भाय, सोडणार आहे सर्व, टेन्शन घेऊ नका.
फटे हा ये भाई फाडून टाका.
आमच्या टिंकाबाईच्या ब्लॉगला एवढा सपोर्ट करा ना, पुरा खाऊन टाका काय. हा.
ए बच्चे लोग, तो भाई आपले भाई लोग है जयूर वाले. क्या बोलते भाई, कितना लगा था?
सात तर आठ तर लगाने वाले
अरे भाई भाई सब लोग आठ लगाने वाले. काय दादा नमस्कार, काय बोलता, किती लावायचं आपल्याला?
नमस्कार. तुम्ही सात लावा आणि आठचा प्रयत्न करा.
Thank you.
साईड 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 साईड.
एकदम
बोला निर्मली माते की गणपती बाप्पा. हे आई निर्मादेवी Sai aashirwad govinda pathak वर्ष तिसरे आम्ही सालवारप्रमाणे यंदाही dahi handi फोडा फोडायला बाहेर जात आहे. तरी पोरापोरांना सांभाळून घे, कुणाला दुखापत होऊ नये, कुणाला इजा नको होऊ दे.
बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
तर मित्रांनो, आता इथं आपण गावदेवी मंदिराच्या इथं सात थराची सलामी देणार आहेत. तर बघा तुम्ही, चला एम एल एक्स.
दुसरा तरी सुंदर टापाय तर चढलेला आहे. बालगोपाळ सातव्या थराच्या बालगोपाळाला घेऊन पाचव्या थरावर चढलेला आहे आणि पाचवा थर उभा राहिलेला आहे. सहावा थरी उभा राहिला आणि सातवा थरी उभा राहून बालगोपाळ सुंदर अशी सलामी आई निर्मालीचा आशीर्वाद घेतलेला आहे पाया पडून त्याने सुंदर सुंदर बालगोपाळांनी सुंदर अशी सलामी दिलेली आहे. आता उतरत आहेत तीनही वरचे थर उतरलेले आहेत.
कडक कडक कडक.
प्रेक्षकांनी सुंदर अशा
ए कांचा भाई ए. तर हा माझा भाऊ आहे.
Sai aashirwad govinda pathak.
निर्मादेवी गोविंदा पथक सगळ्यात पहिलं पाड्यातला पथक म्हणजे निर्मादेवी गोविंदा पथक. आणि आपले त्या सगळे हा जो वर्ष सव्वीस रे.
आता मुहूर्ताची अंडी फोडण्यासाठी सज्ज आलेला आहेत. तीन थर लागलेले आहेत, चौथा थरी चढलेला आहे आणि पाचव्या थराचा बालगोपाळ ही अंडी फोडतो आहे. सज्ज झालेला फोडायला आणि त्याने ही अंडी मानाची अंडी फोडली आणि दही दुधाचा
तर मित्रांनो, हे आपले व्हिडिओग्राफर आणि एडिटोग्राफर आहेत. तर आपल्या दाता किती लावायचे तर?
आता तर आपण सात लावले आणि उतरवले परत.
हा चल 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 चल.
बालगोपाळ Sai aashirwad govinda pathak आपलं पारितोषिक घेत आहे. समोर बघ, समोर बघ.
होय, इथं बघा. तर गाईज आपल्यासोबत सेलिब्रिटी पण आले, तुम्ही पाहू शकता सेलिब्रिटी. हा पाटला एक सेलिब्रिटी बघा कसा वाटतोय आम्हाला सेलिब्रिटी. काय बोलतो लग्न बाय, कसं वाटतंय
हा दादा, आता डायरेक्ट बाई आम्हाला दगा दिला, आम्हाला सांगितलं नाही कोणी पट्टे कापलेत वगैरे आणि आम्हाला ते माहिती.
हे बघा मावशी आमची बा दिसतात ना भाई, मस्त काय.
काय बोलते, best couple in the world, best couple in the world. हे पण बेस्ट कपल आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी आपले प्रशिक्षक दाखवतो, राजमुद्रावाले. अरे माझ्या आपला दोस्त आहे यो राजमुद्रा, राजमुद्रावाले प्रशिक्षक. चलो बाय. तर गाईस आपल्या इथून अमेरिकामधून स्पायडरमॅन पण आले, छोटा मार्वेल मधून आले, मल्टिवर्स मधून आलेला आहे. दाढी मारून दाखव, दाढी मारून दाखव, दाढी मारून कोलाचे पैसे घेतो मी. भाई यो आपला राजमुद्रा गोविंदा पथकामधला चौपल एक्का मारणारा एक एक्का आहे भाई. ए, हा पण हा पण हा पण दोन दिवस आला आणि पाहायला दुसरीकडे.
ए पुढच्या वर्षी, ए next year Sai Aashirwad.
शप. Thank you bro, thank you. तर मित्रांनो ही आमच्या मंडळातली बडी असते, एकदम बडी असती, बेस्टला परफेक्ट एकदम.
चौपल एक्सल.
चौपल एकशेचा टी शर्ट, एकशे साठ किलो वजन.
ए थरातले जावा पुढे.
माकी
तब्येत चांगली कुठला?
मी आईचा लाडका म्हणून तब्येत चांगली, मला एकट्याला झडून टोली पांगली. मित्रांनो आम्ही आलो आता कुठं, खालच्या वाड्यात.
नकली पाटील आमचा मित्र आहे पियुष पाटील, तो नकली पाटील. आता तुम्ही बघू शकता त्याच्या सरब्यात आता ना त्यांनी हंडीमध्ये काय तर टाकला असा आम्हाला पोरांना माहित पडलेला आहे.
हा दाखवतो का?
आता बघू आम्ही तुम्हाला दाखवू काहीतरी भरलाय, दाखव जरा.
हा थांबा.
एवढा ना होणार.
भावे डोका डोका डोक्यानी
ए शुभम चढ.
डोका दे, डोका ले.
भावेशला दाखव ना, भावेशला बोल, भावेशला लवकर.
भावेश, हे भावेश, हे भावेश, भावेश इधर इधर ले भाई,
ए बुवा, बुवा,
ले लाबो लाबो. मित्रांनो आम्ही ज्या पाटीलची वार्ता करत होतो तो हाच नकली पाटील म्हणजे असली पाटील आहे. माझा मित्र आहे हा, खास बेस्ट फ्रेंड. चला भाई, पाटील आला, पाटील आला. तर ह्यो आपला आहे डबल एक्काचा किंग ईश्वर धोत्रे.
डबल का
डबल एक्का म्हणजे दोघांमध्ये जातो, वरती तीन, ट्रिपल एक्का घेतो.
सबस्क्राईब करा भावाला आपल्या.
हा, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब.
सर्व करा, सर्व सर्व.
हे तंबू, हे तंबू, होय
इथं बघ, इथं बघ.
बहीण बघा, माझी बहीण आणि आमचे जिजू भाऊजी आमचे आणि माझी भाची.
हाय कर, हाय कर सोनू, हाय कर.
हाय कर, हाय कर, हाय. चल या, चल चल चल. ते बाय बाय कर, बाय बाय.
इथे ए थांब दे.
थांब दे, थांब.
सुपअप कर, सुपअप कर,
बाय.
फुल पाणी बिनी उडवायचे कार्यक्रम. करण बाय, इकडे इकडे पाणी पाणी उडव, पाणी उडव, पाणी उडव, पाणी उडव. अरे जोशी
दुसरी आपण दुसरी हंडी फोडलेली आहे.
फोडलेली आहे सगळ्या आपण फोडू, सगळ्या फोडू, सगळ्या फोडू.
दुसरी हंडी फोडलेली आहे. आता सगळे फोडू. पहिला वर्षाचा इतिहास रचू परत.
रज्जू हा दोस्त आहे, सायनवर आलाय भाई. भाई किती लावणार सर?
हा, नऊ नऊ.
दाखव.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी, या वर्षी आता.
या ठिकाणी संपन्न होते. या ठिकाणी मधुकर गोडे, प्रमोदजी यादव, दिलीपजी चव्हाण, दीपक पाटील या ठिकाणी सर्व उपस्थित आहे.
संकेत दादा
उपस्थितांचे या ठिकाणी फाउंडेशनच्या वतीने त्यांचे या ठिकाणी मन स्वागत करण्यात येत आहे. असे फाउंडेशनच्या संयुक्तपणे विद्यमाने आयोजित केलेले या संकेतजी म्हात्रे फाउंडेशनचे मार्गदर्शक, भारतीय जनता पार्टी कामगार आघाडीचे उपाध्यक्ष आणि फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी सर्वांच्या अवस्था उपस्थित आजचा हा कार्यक्रम दिव्य अशा तऱ्हेचा हा कार्यक्रम या ठिकाणी समोर संकट संपन्न होत आहे.
बोल गाईस सबस्क्राईब करा. अरे नाही गाईस सबस्क्राईब करा. बोल, अरे बोल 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 सबस्क्राईब, अरे सबस्क्राईब करा. हा करा बोल गाईस, लाईक कमेंट शेअर आणि सबस्क्राईब करा.
या ठिकाणी उपस्थित झालेले भारतीय जनता
हा
साई गणेश मित्रमंडळ याने सलामी दिलेली आहे. गेले अनेक दिवस हा कार्यक्रम यशस्वी पाव साई आशीर्वाद मित्रमंडळ सहा थराची सलामी या ठिकाणी दिलेली आहे. फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी त्यांचं मनपूर्वक स्वागत करण्यात येत आहे.
पोचणार. Sai aashirwad govinda pathak सगळ्या ग्राउंडवर पोचा. Sai aashirwad govinda pathak सर्व ग्राउंडवर पोचा.
side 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 हे side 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 chopper ले संपले भाई गोपाल ओ I O I क्या खाजा ओ भाई शेर में सर से बोर्ड. अरे मेरे सर तर मित्रांनो, आपण आता हनुमान मंदिरावर लावले चार थर, सलामी दिली, देवाला पाया पडले आणि आता परत आम्ही थोडा खाली आलोय. तिकडे पण मस्त पाच थराची सलामी देणार आहे, हा तुम्हाला दाखवतो. Let's go. तर हे बघा, आता पाच थर लावतील आणि सलामी देतील मस्त की. मित्रांनो, तुम्ही बघितलं असणार, अशा तऱ्हेने पाच कडक थर लावले, एकदम कडक, एकदम याच्या तोंडाच्या कडक. हा, झाला झाला झाला. पाऊस आहे ना? वो सब बीड़ी बीड़ी मत पियो, अच्छा नहीं रहता है. अंकल, अभी उनको समझाए, बीड़ी मत पियो, मत पियो बीड़ी, तो अच्छा नहीं रहता है वो, सेहत के लिए आपके अच्छा नहीं है. चलो बाय मोनू दादा गायकवाड़, चल भाई. किधर जा रहे तुम? ये भी गाड़ी लेके जा रहे हो क्या?
हाँ ना भाई, ये भी गाड़ी लेके जाएंगे और इसके आग लगाएंगे.
बोले हाँ भाई, थ्री व्हीलर दोस्त है, शिव शक्ति होएगा भाई.
चलो मिलते हैं.
सब अपने दोस्त है भाई, सब अपने दोस्त है.
अरे चालू है क्या वीडियो?
या वीडियो चालू है ना भाई. कितना लगाने वाले भाई?
हाँ, आठ लगेंगे ना भाई, बस क्या मैक्सेस पे मिलते हैं, किधर भी मिलते हैं भाई आठ.
सब सब इधर इधर भी मिला राडे रा, राडे डालते राडे. ये अपने होम ग्राउंड में से निकल रही पब्लिक. आता ये तू तर भाई, आपण इकडे पण पाच थर पाच थरांनी हंडी फोडलेली आहे, एकदम सक्सेसफुल. काय आता आपल्याला बाहेर जायचं आहे. क्या बोलले सत्या भाई, बोल के दिखा. तुम्हाला आमच्या ग्रुपमध्ये सगळ्या प्रकारचे छपरी भेटतील, प्रोफेशनल छपरी, लोअर छपरी, सगळे भेटतील. तर मित्रांनो, आपण फायनली आता निघू. पब्लिक दाखवतो, पब्लिक हे बघा, दिसते काय? हा, एक नंबर. ये बाय पाटील पाच.